आता दीदीला मुलगा बघा येणार आहे. रसलेली महिना इथं बसली.
हॅलो गायज, आज मी ब्लॉग सुरू करणार आहे. आपण ब्लॉग सुरू करूया. भाग्यश्री काय वरडायला लागलं येड्यावानी, बघा बघा. तर आपण आज ब्लॉग सुरू करूया. चला तर मग स्टार्ट करूया ब्लॉग.
बंद कर की, काय पण करतो.
हा, आता तू झोपलाय. किती वाजले? 9 वाजले, 9:15.
ती या ती त्याला झोपू दे की, या ती जागा होता.
तरी अजून झोपलाय.
मी पण जागी होती.
होय, कशाला जागी होती?
चला चला, तयार व्हा व्हा व्हा, लवकर लवकर. भांग पाडला का नाही?
तेच पाडायला लागली ही का?
बांग मम्मीने पडलं की.
मला नाही पाहिजे.
हा,
तो
नका ताई, पडलं आमचं.
का गबे.
आंघोळ केली नाही का रुक्मी?
मग मग
केली. तू व्लॉग नक्की चालू केलाय?
हा?
हो, आम्ही आत्ता आईकडे चाललो आहे, आमच्या आजीकडे, आणि आईनं बोलवलेलं आहे.
आजीकडे.
मी आणि रुक्मिण आणि भाग्य तिघ जण जात आहोत.
तिघी तिघा
बाबा चला चला लवकर. मित्रांनो, आम्ही आता आमच्या आजीच्या घरी आलो आहे. म्हणजे आमचंच घर आहे, पण आजीच्या घरी आलेलो आहे. इथं खूप छान झाडं आहेत.
अरे आधी खाली तर कर की रे.
काय
खाली दाखवा की जर काय दाखवू?
नाही, वरचं दिसलं पाहिजे ना, खाली काय दाखवू?
त्या पाठीत कर का मी एका बाजू.
तर इथं आलो होतो, आता जायचं आहे.
समजा
इथं रुक्मी, तुम्ही काय? मित्रांनो, आता आम्ही पुन्हा जात आहोत घरी. ए रुक्मिण, चल लवकर, पप्पा आलाय. काय म्हणताय भैया? पप्पा कुठे आहेत? तू खाते का ही?
काय?
लय बाहेर लागते आई, चिचाचं पान लय बाहेर लागते बघ. मित्रांनो, आताच मी घरी आलेलो आहे.
बिगड़ा तेरा तुझे तो मेरा.
बाबा नटून आलो दीदीपेक्षा.
हुडकायला लागला तर बघ.
चष्मा.
चष्मा नाही बाबा, काय
बाबा ती शोभत नाही तुम्हाला चष्मा, ती
माझा कुकू कुठे गेला? मी
बाबा इथं पडलाय खाली हो.
तवा देत नाही. पप्पाला नटायचं काय ना.
अरे कोण आहे तो?
पाहुण्यांना घर माहित आहे.
ए मम्मी, काय केलं मी? का हट बे, कोण आहे तो? अर्ध दिसतंय.
अबे
हटबे मधलं कोण आहे?
हाय.
हटबे.
हट बे.
अगं रुक्मिणी, कुकू पाणी आणि कडपेटी आण म्हणलं रुक्मिणी.
कुकू, पाणी, काडीबती.
हाड कुत्र्या, हाड कुत्र्या, हाड.
मम्मी, रुक्मिणी आली का नाही?
हाड कुत्र्या, हाड.
अरे
नाही तर तुझ्या अंगावर.
येऊ नको आता इकडं.
हबे झाला तुझा अजून? अगं असं लागतं एका सेकंदात नटायला.
बघ, तुझ्यापेक्षा जास्त बाबा नटलं तिथे.
हो, टिपे.
हं? मित्रांनो, दिदी आमची अशी नटलेली आहे त्याबरोबर. ए दिदी, बघ की इकडं. हा मित्रांनो, आता दीदीला मुलगा बघा येणार आहे. बाबांना सगळे कपडे पाडली का? अरे देवा. मित्रांनो, मी पण तयार झालेलो आहे आणि दीदी सर्वजण तयार झाले आहेत आणि त्याचबरोबर ते आले आणि लाईट गेली लगेच. लाईट पण किती चालक आहे, टायमिंगलाच गेली. ते आले नाही का? काय आहे ती?
काय?
फुल
रील.
रील बनवायची.
हो.
मग ती का नाराज होऊन बसले?
बाय नाही पण
ती वे
हा.
तुम्ही
तिला साईडला केली म्हणून.
मम्मी दिवस नाही सगळं पप्पा पाहुणे.
करते परत मला हे करा येत. बरं शांत.
ही रसली रसलेली महिना इथं बसली.
गायकवाडांचं होतं.
काय होतं?
गायकवाडांच्यात मुली बघायला गेल्या.
कसं?
आता म्हटलं की वाकून वाकून बघायचं चोरून.
ही रुक्मी वाकून वाकून बघ.
आपण गायकवाड नाही, आपण भंडारे. दिखा.
गाडी चालवायली बाई, गाडी चालवायली.
माझी गाडी. मित्रांनो, रात्रीच्या 12:30 झाल्यात आणि आता मी जेवत आहे. आज आहे भाकरी आणि डाळ. रुक्मिणी मला जेवण देऊन गेले. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
उगीत आहे, उगीत आहे, उगी इकडे इकडे, वर वर टक दिखा.
मित्रांनो, आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. मित्रांनो, आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. मम्मी पशी.
तुझं ब्रश का काय?